पण ते लोक का माहिती बाबा का झालं, काय समजत नाही.
हो, ते अर्ध्या एक तासात लेट येते.
मला तर पागल झालं मी आता एवढं तुझ्या तुझ्या नशिबात येत नाही. माया तुझ्या नशिबात काय संपत जाऊ देत नाही लोक.
हा, त्याने व्हॉट्सअपला पाठवलं आहे, नेटचा प्रॉब्लेम आहे.
मम्मीचा पोर आहे ये बेटा.
मेसेजही केला आहे.
हो, दहा वाजता जातो. दहा कल्याणी तयारी होत आहे. हो माय, ये माय, ये माय, आता जोर लाव.
ठीक आहे, जाऊ
हा, मी तर मी तर
तुम्ही या ना सोबत.
मी आंघोळ करून
विशाल
पागल झालो, मी तर
येतो.
गाड्या बघ.
पागल.
नमस्कार. लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवामध्ये मी सहभागी होत आहे. चंद्रपूरच्या रोजगारयुक्त विकासासाठी, चंद्रपूरच्या जनतेला दोनशे युनिट वीज मोफत मिळण्यासाठी, चंद्रपूरमध्ये असलेलं बेरोजगारीचं प्रमाण दूर करण्यासाठी, चंद्रपूरमध्ये असलेल्या कंपन्यांच्या सी एस आर फंडाचा होत असलेला गैरवापर दूर करण्यासाठी, चंद्रपूरमध्ये असलेलं वाढत असलेलं प्रदूषण दूर करण्यासाठी, चंद्रपूरमध्ये जी मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्सची ॲक्टिव्हिटी होत आहे ते दूर करण्यासाठी मी आपल्या सर्वांच्या साक्षीने मी चंद्रपूर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभा आहे. मी आता माझ्या कार्यालयातून थोड्याच वेळात फॉर्म भरण्यासाठी निघतो आहे. मी माझी आपणाला विनंती आहे, माझ्या मागे कोणताही नेता नाही, मोठा पक्ष नाही, कोणी नाही, फक्त मी तुमच्या भरोशावर या निवडणुकीला समोर जात आहे. मला माहिती आहे एकीकडे प्रचंड मोठी धनशक्ती आहे, प्रचंड मोठे पक्ष आहे, मोठमोठे नेते आहे, ज्या खूप मोठ्या मोठ्या विकासाच्या गोष्टी करतात, परंतु खऱ्या अर्थानं जो विकास पाहिजे, रोजगारातून गरीब सामान्य माणसाच्या जो प्रश्न आहे तो रोजगाराचा असेल, अनेक लोकांना अजूनही घरे मिळाली नाही, घरांचा असेल, पट्ट्यांचा असेल, पाण्याचा असेल, अनेक विषय चंद्रपूरमध्ये आहे. चंद्रपूर जिथल्या तिथे आहे. पंचवीस वर्षापासून चंद्रपूरचा जो विकास थांबलेला आहे त्याच्याकरता म्हणून मी आज नामांकन अर्ज दाखल करण्यास जात आहे. आपण यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं अशी मी आपणाला विनंती करतो.